श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणासारख्या या पवित्र महिन्यामध्ये चुकूनही काही चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या नाही, ज्यामुळे भोलेनाथ नाराज होतात आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये भरपूर लोक व्रत, वैकल्य, उपवास करत असतात, महादेवांची पूजा करतात, अजून बरेचसे पारायण वगैरे केले जातात आणि त्यामध्ये कधीकधी आपण अशा काही वस्तू वापरतो, चुकून काही गोष्टी शिवलिंगावरती वाहिल्या जातात, पण यामुळे महादेव प्रसन्न होण्याऐवजी महादेव नाराज होतात आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाहीत, उलट दुःख, अडीअडचणी वाढतच जातात. महादेव बघा भोलेनाथ आहेत आणि खरोखरच भक्तांनी केलेली भोळी भक्ती जी आहे अगदी मनापासून जर ती असेल ना तर ती सुद्धा त्यांना प्रसन्न करून जाते. आणि म्हणूनच मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला अगदी मनापासून या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करायची आहे. पण या पूजेमध्ये कोणत्या गोष्टी वापरायच्या नाही ही माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे तुळशीपत्र. तुळशीने महादेवांना शाप दिला होता की तुझ्या पूजेच्या वेळी माझ्या पानांचा वापर होणार नाही, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये तुळशी वापरली जात नाही. काय होतं की आपण श्रावण महिन्यामध्ये फुलं वगैरे आणायला गेलो की बेलपानं घेतात, त्यावेळेस आपल्याला बघा वाटा देतात, त्या वाट्यावरती आपल्याला निवडून देत नाहीत आणि वा तो वाटा घेऊन आपण घरी आणतो. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा बेलपान आणल्यानंतर काही वेगळं गवत असतं, काही वेगळ्या प्रकारची पानं असतात. तर बघा, काही काही गोष्टी असं होतं की आपण जी बेलपानं आणतो त्यावेळेस कधी कधी त्याच्यामध्ये कडुलिंबाची पानं देखील मिक्स असतात. म्हणून तुम्ही जेव्हा नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही फुलं वगैरे आणता, असा वाटा आणता, त्यावेळेस तुम्ही ती फुलं, बेलपानं वगैरे व्यवस्थित बाजूला काढा आणि बेलपत्र जे आहे ते स्वच्छ करून स्वच्छ धुवायचे आणि मग ती महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहेत. आणि बघा, बेलपान नेहमी तीन पानं असलेलंच बेलपत्राला नेहमी तीन पानं असावी आणि त्याचा देठ काढून तुटलेली वगैरे फाटलेली तुम्ही पानं जी आहेत ती मन मंदिरामध्ये पिंडीवरती किंवा घरातल्या पिंडीवरती व्हायला घेऊ नका. भले तुम्ही एकच पान व्हा, पण ते व्यवस्थित अगदी असलेलं, म्हणजेच कुठले तुटलेलं वगैरे नसावं, अशा प्रकारे ते बेलपत्र असावं. तुळशी तुम्हाला अजिबात अर्पण करायची नाही हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, बरेचशी लोकं शंखामध्ये पाणी भरून महादेवांची पूजा करतात, पण हे अतिशय चुकीचं आहे. कारण शंखाचूड नावाचा एक राक्षस होता आणि महादेवांनी त्याचा वध केला होता आणि त्याच्या राखेपासून शंख तयार झाला होता, अशी त्यामागची एक कथा आहे. तर त्यामुळे इतर पूजा करताना शंखाचा वापर केला जातो. महादेवांच्या पूजेमध्ये शंखाने पाणी अर्पण करून पूजावरती किंवा जे आपण पूजेमध्ये शिवलिंगावरती अभिषेक करतो पाण्याने, दुधाने, ते अजिबात करू नका. ती अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे खंडित झालेले तांदूळ. आपण बघा पूजा करताना बघा आता महादेवांची पूजा करताना आपण पहिली वेळ जी होती सोमवारचा पहिला दिवस होता, त्यावेळेस आपण पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामूठ वाहिली. तर बघा आता त्यानंतर मूग आहेत, तीळ आहे, जवस आहेत. तर आपण ज्या काही वस्तू किंवा काही गोष्टी अर्पण करू त्यासोबत जे तांदूळ आहेत ते कधीही तुटलेले नसावेत. अखंड तांदूळ जे आहेत ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. कारण बघा हे जे अखंड तांदूळ नसलेले किंवा जे अखंड धान्य नाही ते आपण अर्पण करतो तेव्हा त्याचं आपल्याला फळ अजिबात मिळत नाही, उलट त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. त्याचबरोबर बघा बेलपान महादेवांचं अतिशय आवडीचं आहे, तर त्यामुळे तुटलेले फाटलेलं पानं गळालेली, एखाद्याला एकच पान असेल असं बेलपान अजिबात अर्पण करायचं नाही. बेलपान तुम्ही एकच व्हा, पण स्वच्छ सुंदर व्यवस्थित असलं पाहिजे. आणि त्यानंतर बघा पुढची गोष्ट म्हणजे दूध. आता बघा महादेवांना आपण दूध अर्पण करतो तर दूधसुद्धा आपल्याला कच्चंच अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, जेव्हा आपण दूध आणतो त्यावेळेस ते तापवायचं नाही, ते आहे तसंच म्हणजे कच्चं जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. बघा कधीही महादेवांच्या शिवलिंगावरती तापवलेलं दूध अर्पण करायचं नाही, कारण यामागचं कारण असं आहे की महादेव क्रोधित होतात, ते नाराज होतात. कारण महादेवांना तुम्ही वस्त्र अर्पण करत असाल तर कापसाचं वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अर्पण करा. इतर तुम्ही लाल रंग वगैरे इतर रंगाची वस्त्र अजिबात अर्पण करू नका. शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये पांढरा रंग वापरला जातो. महादेवांच्या पूजामध्ये पांढऱ्या रंगाची फुल फुलं जी आहेत ती वापरायची आहेत. बघा, पांढऱ्या रंगाचं फूल जे आहे ना, म्हणजे महादेवांना अतिशय हा रंग प्रिय आहे आणि पांढऱ्या रंगाची फुलं त्यांच्या पूजेमध्ये वापरल्यामुळे मी आपल्याला त्या पूजेचं अगदी खूप छान फळ मिळतं. मग अगदी अगदी इतर डार्क रंगाची फुलं वापरण्यापेक्षा तुम्ही पांढऱ्या रंगाची कोणतीही फुलं वापरू शकता. त्यानंतर बघा, महादेवांना नारळ जो आहे तो फोडू नये किंवा ती महादेवांच्या शिवलिंगाजवळ अर्पण करू नये किंवा फोडू नये असं म्हटलं जातं. तर या काही गोष्टी आहेत शिवलिंगाची पूजा करताना, अभिषेक करताना आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची. बघा, शिवलिंगाचा अभिषेक तुम्ही फक्त थंड पाण्याने केला तरी चालेल, त्या ते सगळ्यात चांगलं असतं. त्यानंतर थंड दुधाने, त्यानंतर पंचामृताने, ज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे दूध, दही, तूप, मध, साखर या सगळ्या पाच वस्तू एकत्र करून पंचामृत बनवला जातो. किंवा मग ऊसाचा रस, मध याने देखील अभिषेक केला जातो. यानंतर बघा, अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला सांगितलेल्या आहेत. महादेवांच्या शिवलिंगावरती त्या गोष्टी अजिबात अर्पण करू नये, त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळ मिळ मिळत तर नाहीच, परंतु त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. कोणतीही गोष्ट केली तर ती नियमाने केली तरच त्याचं आपल्याला फळ मिळतं त्याचं आणि मगच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. नाहीतर बघा, अडीअडचणी, दुःख, संकट हे वाढतच जातात. तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, अभिषेक करताना काही चुका करायच्या नाहीत. नियमांनी अभिषेक केला तर त्याचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळणारच. आणि बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत नवीन व्हिडिओवरती भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.